6 जानेवारी रोजी संत गाडगेबाबा पानेरी येथे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनी तसेच पत्रकार दिनी कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार मदन जाधव, प्रमुख पाहुणे SDO Sandeep Kumar अपार, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र शर्मा, संजय चोबितकर, साईनाथ मोटर्सचे संकेत धनंजय नाखील, साक्षी इन्फोटेकचे विवेक राजेश अग्रवाल, फिरोज खान, आदिवासी पर्यावरण संघटनेचे सुरेश प्रजापती यांच्या हस्ते ACHALPUR तालुक्यातील 50 पेक्षा जास्त पत्रकार यांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच महिला पत्रकार विनिता धर्मा यांना विशेष सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमात तालुक्यातील बहुतांश पत्रकार यांची उपस्थिती राहिली असून समस्त पत्रकार मित्र परिवार यांना पेन, डायरी, नवीन वर्षाचे दिनदर्शिका भेटवस्तू देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. अद्भुत अशा सत्कार सोहळ्यात SDO Sandeep Kumar अपार, तहसीलदार मदन जाधव, योगेश खानझोडे, पत्रकार प्रकाश पुसदकर, महिला पत्रकार विनिता धर्मा यांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार पंकज साबू, ललित कांबळे, फिरोज खान, मोहीन चव्हाण, नासिमभाई, अफसलभाई तर आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे योगेश खानझोडे, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, सुरेश प्रजापती, राजेंद्र मुंदे, मुरलीधर ठाकरे यांनी विशेष प्रयत्न केले. सदर कार्यक्रमात प्रास्ताविक पत्रकार सुनील देशपांडे यांनी मांडले. सूत्रसंचालन पत्रकार ललित कांबळे यांनी केले तर आभार प्रदर्शन योगेश खानझोडे यांनी केले. तर समस्त पत्रकार यांच्याकडून आयोजक आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटना व महिला नागरी सहकारी पतसंस्था यांचे धन्यवाद व्यक्त केले. पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, ACHALPUR.